सर्वांनी लक्षपूर्वक ऐका, कारण भारतात आता monkeypox या रोगानं दहशत माजवल्याचं चित्र आहे. परदेशातून परतलेल्या एका व्यक्तीला monkeypox विषाणूच्या संशयावरून आयसोलेट करण्यात आले. या संशयितावर सध्या डॉक्टर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवतायत. आरोग्य मंत्रालयानं सध्या याबाबतची खबरदारी घेतल्याचं दिसतंय. monkeypox चं संकट हाताळण्यासाठी आरोग्य खातं अलर्ट असल्याचं सांगितले. आयसोलेट करण्यात आलेल्या रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र खबरदारी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. monkeypox म्हणजे नेमकं काय आणि त्याची लक्षणं काय आहेत आपण बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. थंडी जाणवणं, थकवा, त्वचेवर पुरळ येणं, ताप, डोकेदुखी, स्नायू दुखणं आणि पाठदुखी ही monkeypoxची लक्षणं आहेत. सुजलेल्या लिम्फ नोड्स monkeypoxमध्ये आपल्याला दिसतात. आरोग्य मंत्रालयाकडून आता अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतात monkeypoxची दहशत निर्माण झाल्याचं सध्या तरी वातावरण आहे, कारण परदेशातून परतलेल्या एका संशयित रुग्णाला आता आयसोलेट करण्यात आलेलं आहे. त्याच्यावर डॉक्टर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत. या रुग्णाला काही लक्षणं जाणवत आहेत का, त्याची प्रकृती कशी आहे याकडे लक्ष दिलं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.